स्वागत. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाच्या आयुष्यात डोकावणार आहोत ज्यांच्या कार्याने आणि विचारांनी भारताच्या इतिहासाला आणि समाजाला खरंच एक नवी दिशा दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आठवणींवर आधारित ज गो संत यांनी संकलित केलेल्या माझी आत्मकथा या पुस्तकातून काही महत्त्वाचे पैलू आज आपण बघणार आहोत.
हो, पण एक गोष्ट सुरुवातीलाच स्पष्ट करायला हवी. हे पुस्तक म्हणजे बाबासाहेबांनी स्वतः लिहिलेलं नाहीये.
अच्छा.
त्यांना आत्मचरित्र लिहायची खूप इच्छा होती, पण कामाच्या व्यापात त्यांना वेळच मिळाला नाही. म्हणून मग ज गो संत यांनी त्यांच्या आठवणी, त्यांची भाषणं, त्यांचे विचार हे सगळं एकत्र करून हे पुस्तक तयार केलंय.
बरोबर. म्हणजे हे अगदी ऑटोबायोग्राफी नसली तरी बाबासाहेबांच्या आयुष्यातले अनुभव, त्यांचा संघर्ष, त्यांचे विचार याची खरी झलक आपल्याला यातून मिळते.
अगदी.
तर आज आपला प्रयत्न राहील की या स्रोतांमधून त्यांच्या आयुष्यातले काही महत्त्वाचे आणि कदाचित थोडे कमी चर्चिले गेलेले पैलू समजून घ्यायचे. सुरुवात त्यांच्या बालपणापासून करूया का?
हो, नक्कीच.
त्यांच्या जन्माबद्दल आपल्याला माहिती आहे, 14 एप्रिल 1891, महू इथं. पण पुस्तकात असं म्हटलंय की त्यांच्या जन्मतारखेची निश्चित नोंद नव्हती सुरुवातीला.
हो, तसा उल्लेख आहे. आणि त्यांचे वडील सुभेदार रामजी आंबेडकर, त्यांना ज्योतिषशास्त्रात बरीच आवड होती.
अच्छा.
आणि ते बाबासाहेबांच्या भविष्याबद्दल खूप आशावादी होते, असंही त्यात नमूद केलंय. पण लहानपणी म्हणजे बऱ्याच अडचणी आल्या. वयाच्या अगदी 5व्या वर्षी आई गेल्या.
अरे बापरे.
मग त्यांचं संगोपन त्यांच्या आत्या मीराबाई यांनी केलं.
आणि लहानपणी बाबासाहेब खूप खोडकर होते असंही वाचलंय, म्हणजे झाडांवर चढणं, राखेत खेळणं.
हो, इतके की प्लेगची साथ आली होती तेव्हा काही लोक म्हणायचे म्हणे, हा का मरत नाही?
काय सांगताय! यावरून त्यांच्यातली ऊर्जा कळते.
तो खूप महत्वाचा ठरला.
हो.
परिस्थिती गरिबीची होती, तरी ते बाबासाहेबांना म्हणायचे, तू शिकून मोठा का होणार नाहीस, असं सतत प्रोत्साहन द्यायचे.
आणि ती आठवण पण आहे ना की ते पहाटे 2 वाजता उठून त्यांना अभ्यासाला बसवायचे.
हो, आणि स्वतः तोपर्यंत जागे राहायचे. म्हणजे बघा किती तळमळ होती त्यांची मुलाने शिकावं यासाठी.
खरंय, पण याच काळात मग अस्पृश्यतेचे ते भयानक अनुभव सुरू झाले नाही का?
अगदी लहान वयात साताऱ्याला असताना न्हाव्याने केस कापायला नकार दिला.
आणि तो गोरेगाव स्टेशनवरचा अनुभव, तो तर खूपच म्हणजे.
हो, तो अनुभव तर त्यांच्या मनावर एकदम कोरला गेला असेल. महार आहेत हे कळाल्यावर स्टेशन मास्तरचं ते दूर होणं, गाडीवान मिळेना, मग दुप्पट भाडं कबूल केलं तरी गाडीवानाने अट घातली.
की मी गाडी चालवणार नाही.
म्हणजे बाबासाहेबांना स्वतः गाडी चालवावी लागली. हो, त्यांना आणि त्यांच्या भावाला. आणि मग तहान लागल्यावर तर कोणी पाणी देईना. शेवटी एका तळ्याचं अगदी घाणेरडं पाणी प्यावं लागलं त्यांना.
विचार करवत नाही खरंच. शाळेतला पण तो नियम, शिपाई नाही तर पाणी नाही, नो पिऑन नो वॉटर.
अगदी. म्हणजे पिण्याच्या पाण्यासारखी मूलभूत गोष्ट पण नाकारली जात होती.
या सगळ्या नकारात्मकतेत फक्त ते एक शिक्षक होते, पेंडसे नावाचे, ज्यांनी त्यांना थोडा आधार दिला.
हो, ते महत्वाचं होतं. पण या सगळ्या अनुभवांनी बाबासाहेब खचले नाहीत. उलट त्यांची जिद्द वाढली असं दिसतं.
तो एक किस्सा आहे ना की मित्रांनी पावसात शाळेत जाऊ नको म्हटल्यावर ते मुद्दाम भिजत गेले शाळेत.
हो, हा त्यांचा स्वभावच होता.
अगदी. आणि याच जिद्दीच्या जोरावर त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. मॅट्रिक 1907मध्ये, मग इंटरमिडिएट 1910 आणि मग सगळ्यात मोठा टर्निंग पॉइंट बडोद्याचे सयाजीराव गायकवाड यांची शिष्यवृत्ती.
आणि त्यातनं मग ते अमेरिकेला गेले उच्च शिक्षणासाठी 1913मध्ये.
हो, तिथं MA, PhD, मग लंडनला जाऊन बॅरिस्टर झाले, डॉक्टर ऑफ सायन्स पदवी मिळवली. म्हणजे त्या काळात त्या परिस्थितीत ही शैक्षणिक उंची गाठणं अविश्वसनीय आहे.
आणि तेही किती कमी वेळात. म्हणतात की लंडनमध्ये 8 वर्षांचा अभ्यासक्रम त्याने फक्त 2 वर्ष 3 महिन्यात पूर्ण केला.
हो, दिवसाचे 21 तास अभ्यास करून.
कल्पनाच करवत नाही, इतका अभ्यास कसा काय शक्य आहे?
त्यांची ज्ञानाची भूकच तशी होती आणि कामावरची निष्ठा. ते नंतरही म्हणायचे म्हणे की मी आजही 18 तास खुर्चीवर बसून काम करू शकतो.
जबरदस्त. हा फक्त शारीरिक नाही तर मानसिक कणखरपणा दिसतो यात.
निश्चितच. ज्ञानासाठी त्यांनी प्रचंड म्हणजे प्रचंड कष्ट घेतले.
शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी प्राध्यापकीही केली, सिडनहॅम कॉलेजमध्ये अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणून आणि नंतर लॉ कॉलेजचे प्राचार्य म्हणूनही.
हो.
प्राध्यापकांकडून त्यांच्या काय अपेक्षा होत्या याबद्दल काही आहे का पुस्तकात?
आहे ना. ते म्हणायचे की प्राध्यापक फक्त विद्वान असून चालणार नाही, तर तो सर्वश्रुत असावा. म्हणजे त्याला अनेक विषयांची जाण असावी आणि त्याची वाणी म्हणजे बोलण्याची पद्धत स्पष्ट आणि शुद्ध असावी. त्यांची उत्तरपत्रिका तपासायची पद्धतही खास होती. 50% गुण आशयाला आणि 50% गुण मांडणी आणि लेखनशैलीला.
अच्छा, म्हणजे कंटेंट बरोबर प्रेझेंटेशन पण महत्वाचं.
अगदी. आणि 45 गुणांच्या पुढे गेल्यावर ते अजून काटेकोरपणे तपासायचे म्हणे.
आणि तो एक किस्सा पण आहे ना, एका विद्यार्थ्याला त्यांनी 150 पैकी 144 गुण दिले होते.
हो, आणि त्यावर वादही झाला होता म्हणे. पण यातून त्यांची गुणवत्तेची कदर करण्याची वृत्ती दिसते.
खरंय. पण ते फक्त शिक्षण आणि प्राध्यापकी यातच रमले नाहीत. त्यांनी प्रत्यक्ष कृतीतून बदलासाठी सुरुवात केली. पत्रकारिता, संस्थांची उभारणी.
बरोबर. लोकांपर्यंत आपले विचार पोहोचवण्यासाठी त्यांनी पत्रकारितेचा खूप प्रभावी वापर केला. मूक नायक 1920 मध्ये, मग बहिष्कृत भारत, समता, जनता.
म्हणतात की जनताचे बरेचसे अग्रलेख ते स्वतः लिहायचे.
हो, आणि सोबतच संघटनात्मक बांधणी, बहिष्कृत हितकारिणी सभा, समाज समता संघ, स्वतंत्र मजूर पक्ष, अखिल भारतीय शेड्युल्ड कास्ट फेडरेशन या सगळ्या संस्थांमधून त्यांनी समाजाला एकत्र आणण्याचा, संघटित करण्याचा प्रयत्न केला.
आणि याच काळात ते दोन महत्वाचे सत्याग्रह झाले ज्यांची नेहमीच चर्चा होते. महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह आणि मनुस्मृतीचं दहन 1927.
आणि नाशिकचा काळाराम मंदिर सत्याग्रह 1930.
बरोबर. सुरुवातीला या सत्याग्रहांमधून त्यांना काय साधायचं होतं, काय अपेक्षा होती?
सुरुवातीला त्यांना असं वाटत होतं की या सत्याग्रहांमधून स्पृश्य हिंदूंच्या मनात कदाचित बदल घडेल, त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव होईल. सार्वजनिक पाणवठे वापरण्याचा हक्क, मंदिरात प्रवेश मिळवण्याचा हक्क, यातून एक प्रकारची सामाजिक समानता प्रस्थापित करायची होती.
पण नंतर त्यांचा या मार्गावरचा विश्वास उडाला असं दिसतंय.
हो, त्यांचा भ्रमनिरास झाला. ते वाक्य खूप महत्वाचं आहे त्यांचं, अस्पृश्यांनी समतेची आणि प्रेमाची भाकरी मागितली, पण त्याऐवजी त्यांच्या पदरात स्पृश्य हिंदूंनी दगडधोंडे टाकले.
किती दाहक शब्द आहेत.
अगदी. हा अनुभव इतका कटू होता की त्यानंतर त्यांनी मंदिर प्रवेशाच्या सत्याग्रहांना पाठिंबा दिला नाही. त्यांना कळून चुकलं होतं की फक्त अशा प्रतिकात्मक आंदोलनांनी समाजात खोलवर रुजलेली विषमता जाणार नाही.
म्हणजे आता लढाई वेगळ्या पातळीवर न्यायला हवी हे त्यांना जाणवलं.
बरोबर. आता राजकीय हक्कांसाठीचा आग्रह वाढला आणि तो गोलमेज परिषदांमध्ये प्रकर्षाने दिसला.
हो, गोलमेज परिषदा. तिथे दलितांच्या राजकीय हक्कांसाठी, विशेषतः स्वतंत्र मतदारसंघासाठी त्यांनी खूप जोर लावला.
आणि इथेच त्यांचा महात्मा गांधींशी तो प्रसिद्ध आणि तीव्र संघर्ष झाला.
स्वतंत्र मतदारसंघ म्हणजे नेमकं काय हे आपल्या श्रोत्यांसाठी थोडं स्पष्ट करूया का? कारण हाच कळीचा मुद्दा होता.
हो. स्वतंत्र मतदारसंघ म्हणजे थोडक्यात असा मतदारसंघ जिथे फक्त दलित मतदारच मतदान करतील आणि फक्त दलित उमेदवारच उभे राहू शकतील.
अच्छा.
बाबासाहेबांचं म्हणणं होतं की यामुळे दलितांना त्यांचे खरे प्रतिनिधी निवडता येतील, जे फक्त आणि फक्त दलितांच्या हितासाठी काम करतील. कारण राखीव मतदारसंघात जिथे मतदार सगळेच असतात, तिथे निवडून येणाऱ्या दलित उमेदवाराला इतरांची पण मतं मिळवावी लागतात, त्यामुळे तो तितका प्रभावीपणे दलितांची बाजू मांडू शकत नाही, अशी त्यांची भूमिका होती.
आणि गांधीजींचा याला विरोध होता.
तीव्र विरोध. गांधीजींना वाटत होतं की यामुळे अस्पृश्य समाज राजकीयदृष्ट्या हिंदू समाजापासून कायमचा तुटेल, वेगळा होईल.
पुस्तकात त्या भेटीचा उल्लेख आहे, 14 ऑगस्ट 1931. गांधीजी स्पष्ट सांगतात की हे राजकीय विभक्तीकरण त्यांना मान्य नाही.
आणि त्यावर बाबासाहेबांचं ते उत्तर, तुमच्या स्पष्ट मतप्रदर्शनाबद्दल आभारी आहे, आम्ही कुठे उभे आहोत हे कळून चुकले, हे बरे झाले.
किती परखडपणा! यात कुठेही कटुता नाही, पण आपली भूमिका ठामपणे मांडली आहे.
अगदी. यातून दोघांमधले मतभेद किती मूलभूत होते हे दिसतं. आणि मग याच संघर्षानंतर पुढे तो पुणे करार झाला 1932मध्ये, ज्यात स्वतंत्र मतदारसंघांऐवजी राखीव जागांवर एक प्रकारची तडजोड झाली.
या राजकीय संघर्षानंतरही त्यांनी प्रशासकीय जबाबदाऱ्या स्वीकारल्या.
हो, व्हॉइसरॉयच्या कार्यकारी मंडळात मजूर मंत्री म्हणून काम केलं 1942मध्ये.
आणि मग स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री म्हणूनही.
मजूर मंत्री असताना त्यांचं काम कसं होतं?
त्यांनी कामगारांसाठी खूप महत्त्वाचे कायदे केले. कामाचे तास निश्चित करणं, स्त्रियांना समान कामासाठी समान वेतन, खाण कामगारांसाठी सुविधा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सरकारी नोकऱ्यांमध्ये दलितांसाठी 8-13% आरक्षण मिळवून दिलं.
हे खूप मोठं पाऊल होतं.
नक्कीच. आणि दलित विद्यार्थ्यांसाठी परदेशात शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना सुरू केली. म्हणजे सत्तेचा उपयोग वंचित घटकांना सक्षम करण्यासाठी कसा करायचा याचं उत्तम उदाहरण.
आणि मग आली ती सगळ्यात मोठी जबाबदारी, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचं अध्यक्षपद. हो, 2 वर्षे 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम.
भारतासारख्या एवढ्या मोठ्या विविधतेने नटलेल्या देशासाठी घटना बनवणं काय आव्हान असेल की?
प्रचंड. त्यांनी जगातल्या अनेक घटनांचा अभ्यास केला आणि भारताच्या सामाजिक, राजकीय, आर्थिक परिस्थितीला साजेसं असं एक मजबूत संविधान तयार केलं. हे त्यांचं देशावरचं खूप मोठं ऋण आहे.
26 नोव्हेंबर 1949 रोजी घटना स्वीकारताना त्यांनी जे भाषण केलं होतं, त्यातले काही मुद्दे आजही खूप महत्त्वाचे वाटतात. त्यांनी काही धोक्याचे इशारे दिले होते.
हो, अगदी. त्यांनी काही मूलभूत प्रश्न विचारले होते की आपण हे स्वातंत्र्य टिकवू शकू का? आपला देश पुन्हा अंतर्गत भेदांमुळे, फुटीरतेमुळे स्वातंत्र्य गमावेल का? इतिहासातल्या जयचंदांचा त्यांनी उल्लेख केला होता. जात आणि पंथभेदांच्या धोक्यांबद्दल ते बोलले. व्यक्तिपूजेचा धोका त्यांनी जॉन स्टुअर्ट मिलचं उदाहरण देऊन सांगितला की आपले स्वातंत्र्य कोणाच्याही पायाशी गहाण टाकू नका, मग ती व्यक्ती कितीही मोठी असो.
आणि तो राजकीय समता आणि सामाजिक आर्थिक विषमता यातील विरोधाभास.
तो मुद्दा तर आजही किती रेलेव्हंट आहे. ते म्हणाले होते की 26 जानेवारी 1950ला आपण एका विसंगतीने भरलेल्या जीवनात प्रवेश करत आहोत. राजकारणात आपल्याकडे समता असेल, एक व्यक्ती, एक मत, एक मूल्य, पण सामाजिक आणि आर्थिक जीवनात विषमता असेल.
बरोबर.
आणि ही विसंगती आपण लवकर दूर केली नाही तर ज्यांनी या विषमतेचा त्रास सोसला आहे ते लोक ही राजकीय लोकशाहीची इमारतच उद्ध्वस्त करतील.
किती दूरदृष्टी आहे. आणि यावर उपाय म्हणून त्यांनी कशावर भर दिला?
बंधुत्वावर, फ्रॅटर्निटी. ते म्हणाले की स्वातंत्र्य आणि समता हे बंधुत्वाशिवाय टिकू शकत नाहीत आणि बंधुत्व म्हणजे फक्त एक भावनिक गोष्ट नाही, तर ते एक तत्व आहे जे सामाजिक ऐक्याला आधार देतं.
खरंच, हे विचार आजही मार्गदर्शक आहेत. पण इतकं मोठं योगदान देऊनही त्यांनी 1951मध्ये कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. हा पण एक धक्कादायक निर्णय होता. त्याची कारणं काय होती?
हां, पुस्तकातल्या नोंदीनुसार मुख्य कारण होतं हिंदू कोड बिलाला होणारा विरोध आणि ते संमत करण्यात होणारी दिरंगाई.
या बिलातून त्यांना स्त्रियांना समान अधिकार, जसे की घटस्फोटाचा हक्क, संपत्तीत वाटा, हे द्यायचं होतं.
हो, पण त्याला खूप विरोध झाला.
दुसरं कारण होतं की दलित वर्गाच्या समस्यांकडे, त्यांच्या उन्नतीकडे सरकारचं म्हणावं तसं लक्ष नाहीये असं त्यांना वाटत होतं.
आणि काश्मीर प्रश्नावर आणि परराष्ट्र धोरणावर हे मतभेद होते.
हो, काश्मीरबद्दल त्यांची भूमिका होती की काश्मीरची फाळणी करावी, हिंदू आणि बौद्ध भाग भारतात आणि मुस्लिम भाग पाकिस्तानात. आणि भारताच्या अलिप्ततावादी परराष्ट्र धोरणाबद्दलही त्यांचे काही आक्षेप होते. या सगळ्या कारणांमुळे त्यांनी राजीनामा दिला.
हा सुद्धा त्यांच्या तत्वाशी ठाम राहण्याचा एक भाग होता असं म्हणता येईल.
नक्कीच.
आता त्यांच्या आयुष्यातल्या आणखी एका मोठ्या, अत्यंत महत्त्वाच्या आणि परिवर्तनकारी टप्प्याकडे वळूया, धर्मांतराकडे.
1935 मध्येच येवल्याला त्यांनी ती घोषणा केली होती, मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही.
हो, ही खूप मोठी घोषणा होती आणि तिचे पडसाद देशभर उमटले. इतका टोकाचा निर्णय घेण्यामागे काय विचार होता त्यांचा?
त्यामागे होता जन्मापासून सोसलेला तो अस्पृश्यतेचा असह्य अनुभव, हिंदू धर्मातल्या विषमतेची, अन्यायाची आणि कर्मकांडांची त्यांना आलेली प्रचीती आणि या सगळ्यातून झालेला पूर्ण भ्रमनिरास. त्यांना असा धर्म हवा होता जो बुद्धीला पटेल, तर्काला पटेल, विज्ञानाच्या कसोटीवर उतरेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यात स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व या मूल्यांना स्थान असेल.
त्यांनी इतर धर्मांचाही अभ्यास केला होता, बरोबर? ख्रिश्चन, इस्लाम, शीख.
हो, त्यांनी या सगळ्या धर्मांचा सखोल अभ्यास केला, पण त्यांना त्यात काही ना काही त्रुटी जाणवल्या. ख्रिश्चन धर्मात येशू हा देवाचा पुत्र ही कल्पना त्यांना मान्य नव्हती. इस्लाममध्ये पैगंबरांची मध्यस्थी ही अट त्यांना खटकली. शीख धर्मातही त्यांना जातीभेदाचे काही अंश दिसले.
मग बौद्ध धर्मच का निवडला?
कारण बौद्ध धर्मात त्यांना ही सगळी मूल्य दिसली. प्रज्ञा म्हणजे बुद्धी, करुणा म्हणजे दया आणि समता. बुद्धांनी कोणत्याही देवदेवतांचा किंवा ईश्वरी शक्तीचा आधार घेतला नाही. त्यांनी मानवी बुद्धी आणि प्रयत्नांवर भर दिला.
आत्तदीप भव, स्वतःच स्वतःचा प्रकाश व्हा.
अगदी. हा विचार त्यांना खूप भावला. तो त्यांना अत्यंत आधुनिक आणि क्रांतिकारक वाटला. आणि लहानपणी दादा केळुसकरांनी त्यांना जे बुद्ध चरित्राचं पुस्तक भेट दिलं होतं त्याचाही प्रभाव होताच.
नागपूरला धर्मांतरासाठी निवडण्यामागे काही खास कारण होतं का?
हो, त्यामागे एक ऐतिहासिक संदर्भ होता. बाबासाहेबांच्या मते नागपूर हे प्राचीन काळी नाग लोकांचं मोठं केंद्र होतं आणि याच नागलोकांनी बौद्ध धर्माचा स्वीकार करून त्याचा प्रसार केला होता. त्या ऐतिहासिक नात्याला उजाळा देण्यासाठी त्यांनी नागपूरची निवड केली.
आणि त्यांनी हेही स्पष्ट केलं होतं की धर्माची गरज कुणाला जास्त असते.
हो, ते म्हणाले होते की गरिबांना आणि पीडितांना धर्माची जास्त गरज असते, कारण धर्म त्यांना आशा देतो, जगण्याचं बळ देतो.
आणि बौद्ध धर्माचा पायाच दुःख आणि त्या दुःखातून मुक्ती हा आहे.
त्यांनी बुद्ध आणि कार्ल मार्क्स यांची तुलना केली आहे. हा भाग पण खूप इंटरेस्टिंग आहे.
हो, हे त्यांचं एक वेगळं आणि महत्वाचं विश्लेषण आहे. त्यांनी दोघांच्या विचारांमधलं साम्य आणि फरक दोन्ही दाखवून दिले.
काय साम्य होतं?
साम्य हे की दोघांनीही जगातलं दुःख, दारिद्र्य आणि शोषण ओळखलं होतं आणि ते संपवण्याची गरज सांगितली होती.
आणि फरक?
फरक मार्गांमध्ये होता. मार्क्सचा मार्ग क्रांतीचा, कदाचित हिंसक असू शकतो आणि त्यात पुढे हुकुमशाही येण्याचा धोका असतो. तर बुद्धांचा मार्ग हा अहिंसक, लोकशाहीवादी आणि पूर्णपणे नैतिकतेवर आधारलेला आहे. प्रज्ञा, शील आणि करुणा.
म्हणजे बुद्धांना फक्त शोषण संपवायचं नव्हतं, तर माणसाला नैतिकदृष्ट्याही बदलायचं होतं.
अगदी. बुद्धांना खाजगी मालमत्ता संपवायची होती, पण ती भिक्खू संघापुरती आणि ती सुद्धा मालकी हक्क सोडून देऊन, हिंसेने नाही. बुद्धांचा मार्ग हा परिवर्तनाचा आहे, क्रांतीचा नाही, असं त्यांचं म्हणणं होतं.
हे विश्लेषण त्यांच्या लोकशाही मूल्यांवरील आणि नैतिकेवरील दृढ विश्वास दाखवतं. आता थोडं त्यांच्या वैयक्तिक आयुष्याकडे वळूया, जे अनेकदा दुर्लक्षित राहतं. त्यांच्या पहिल्या पत्नी रमाबाई.
रमाबाई आंबेडकर, त्यांचं स्थान बाबासाहेबांच्या आयुष्यात अनमोल होतं.
बाबासाहेब स्वतः म्हणाले आहेत की मी जो काही झालो ते रमामुळेच.
हो, 1935मध्ये रमाबाईंचं निधन झालं, पण त्या आधीचा जो काळ होता तो अत्यंत खडतर होता आणि त्यात रमाबाईंनी बाबासाहेबांना जी साथ दिली, जो त्याग केला, तो खरंच खूप मोठा आहे.
पुस्तकात त्यांच्या अनेक आठवणी आहेत नाही का? प्रचंड गरिबीत संसार चालवणं.
हो, बाबासाहेबांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या सामाजिक कार्यासाठी स्वतःच्या इच्छा, आकांक्षा बाजूला ठेवणं. बाबासाहेब तर अभ्यासात किंवा कामात पूर्ण बुडून जायचे.
आणि त्यांचं ते पुस्तक वेड. एका प्रसंगात ते घरात गरज असताना 500 रुपयांची पुस्तकं घेऊन येतात.
हो, ते रमाबाईंनाच मॅनेज करावं लागायचं सगळं. मुलांचं आजारपण, त्यातच त्यांचा मुलगा राजरत्न याचा मृत्यू झाला. तो दोघांसाठी खूप मोठा धक्का होता. रमाबाई आजारी असताना कामाच्या व्यापात बाबासाहेबांचं काहीसं दुर्लक्ष झाल्याचा आणि त्यावरचा त्या दोघांमधला एक संवाद पण पुस्तकात आहे. तो खूप हृदयस्पर्शी आहे.
काय असेल तो संवाद?
बाबासाहेब विचारतात की मी तुझ्यासाठी काय करू? तेव्हा रमाबाई म्हणतात की आता काय? पण त्या संवादात कुठेही कटुता नाही, एक प्रकारची समज आहे. यातून त्यांच्या नात्याची खोली कळते. खरंच रमाबाईंचा त्याग आणि पाठिंबा नसता तर बाबासाहेबांना एवढं मोठं कार्य करणं खूप कठीण गेलं असतं.
नक्कीच. आणि बाबासाहेबांचं पुस्तकांवरचं प्रेम, ते तर एक वेगळाच विषय आहे.
अहो, पुस्तकं म्हणजे त्यांचा जीव की प्राण होता. पुस्तकं हेच माझे जीवलग सोबती असं ते म्हणायचे.
परदेशात पैसे नसताना लायब्ररीत उपाशीपोटी बसून चोरून पाव खाऊन अभ्यास करायचे म्हणे.
हो, आणि न्यूयॉर्कमध्ये तर त्यांनी एकाच वेळी 2000 जुनी पुस्तकं विकत घेतली. स्वतःजवळचं एकही पुस्तक दुसऱ्याला द्यायला त्यांचा जीव कासा विसवायचा.
त्यांचा जो ग्रंथसंग्रह होता राजगृह इथला, तो तर खूप मोठा होता.
हो, आणि तो त्यांनी नंतर पीपल्स एज्युकेशन सोसायटीला दिला. तेव्हा ते म्हणाले होते की माझ्या जीवनातील स्नेह सोबती मी तुम्हाला देत आहे.
किती प्रेम होतं त्यांचं पुस्तकांवर.
आणि एक थोडा अनपेक्षित पैलू म्हणजे त्यांचं प्राणीप्रेम.
हो, हे अनेकांना माहीत नसतं. त्यांचा टॉबी नावाचा कुत्रा होता.
अच्छा.
आणि त्यांनी धारवाडून एका हरणाचं पाडस आणून पाळलं होतं. ते त्यांच्यावर अगदी मुलांसारखं प्रेम करायचे.
टॉबी आजारी पडल्यावर ते स्वतः 2 दिवस उपाशी राहिले होते असेही वाचले.
हो, तसा उल्लेख आहे. आणि टॉबी रात्री घराची आणि त्यांची राखण करायचा म्हणे. त्या हरणाच्या पाडसाचीही ते खूप काळजी घ्यायची. यातून त्यांच्यातला एक खूप हळवा, प्रेमळ माणूस दिसतो.
खरं आहे. एकीकडे समाजातील त्या भयंकर विषमतेविरुद्ध लढणारा एक पोलादी पुरुष आणि दुसरीकडे आपल्या कुटुंबासाठी, पुस्तकांसाठी, अगदी मुक्या प्राण्यांसाठी इतका हळवा माणूस.
अगदी. त्यांच्या व्यक्तिमत्वाचे हे वेगवेगळे पैलू या आठवणींमधून समोर येतात. त्यांचा संघर्ष, त्यांची विद्वत्ता, त्यांची दूरदृष्टी, त्यांची संघटन शक्ती आणि त्याचबरोबर त्यांचे हे माणूसपण. हे सगळं मिळून बाबासाहेब घडले.
तर माझी आत्मकथा या पुस्तकातील निवडक भागांच्या आधारे आपण जी चर्चा केली, त्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अफाट व्यक्तिमत्वाची, त्यांच्या कामाची आणि त्यांच्या विचारांची एक छोटीशी का होईना पण महत्त्वाची ओळख आपल्याला झाली.
नक्कीच. त्यांचं जीवन हे फक्त एका व्यक्तीची कहाणी नाही, ते एका संपूर्ण युगाचं प्रतीक आहे. करोडो लोकांसाठी ते आशेचा किरण आहेत, प्रेरणास्त्रोत आहेत.
त्यांनी राजकीय आणि सामाजिक समानतेसोबतच बंधुत्वावर जो जोर दिला, तो आजही तितकाच किंबहुना जास्तच महत्त्वाचा आहे.
अगदी. त्यांनी दिलेली राज्यघटना ही समता आणि स्वातंत्र्याचा पाया आहे, पण ते टिकवण्यासाठी बंधुत्वाची गरज आहे, हा त्यांचा इशारा पण विसरून चालणार नाही.
आणि जाता जाता त्यांनी त्यांच्या अनुयायांना, समाजाला दिलेला तो शेवटचा संदेश आठवतो?
कोणता?
की मी हा काफिला म्हणजे समाज मोठ्या कष्टाने आणि अनेक हालअपेष्टा सोसून इथपर्यंत आणला आहे. तो काफिला आता मागे फिरता कामा नये. जर माझ्या सहकाऱ्यांना तो पुढे नेता येत नसेल, तर त्यांनी तो तिथेच ठेवावा, पण काही झाले तरी तो मागे नेता कामा नये.
किती अर्थपूर्ण आणि जबाबदारीची जाणीव करून देणारे शब्द आहेत हे. हो.
या शब्दांचा आजच्या काळात आपल्या प्रत्येकासाठी काय अर्थ असू शकतो, यावर नक्कीच विचार करायला हवा.